मानव सेवा वृद्धाश्रमात कवितेच्या संवेदना माणुसकीच्या वाटा काव्य संमेलन उत्साहात संपन्न पाथर्डी फाटा येथील मानवसेवा वृद्धाश्रमाच्या प्रांगणात मदर्स डेच्या पूर्वसंध्येला कवितेच्या संवेदना माणुसकीच्या वाटा या काव्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले अतिशय आनंदमय अशा वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते या काव्यसंमेलनाचे प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक सकाळचे नाशिकचे संपादक माननीय श्री अभय सुपेकर अबुधाबी दुबई येथील आंतरराष्ट्रीय कवी माननीय श्री मनोज शंकर कर भारशंकर दैनिक दिव्य मराठीचे महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी व्यवस्थापक माननीय श्री सचिन बेडीस दैनिक सकाळचे व्यवस्थापक माननीय श्री शेख हिसाग आणि पुणे येथील सामाजिक कार्यकर्ते श्री प्रसाद ढाकरगे हे उपस्थित होते कार्यक्रमाचे मुख्य सूत्रसंचालन आणि निवेदन श्री रमेश मसूरकर यांनी केले यावेळी भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विद्रोही कवी प्रबोधनकार व उत्कृष्ट वक्ते माननीय श्री विनोद नाठे आणि मानवसेवा वृद्धाश्रमाच्या संचालिका सौ ललिता नवसागर यांचीही प्रमुख उपस्थिती होती कवी माननीय श्री प्रणव सोनार आणि कवी माननीय श्री अभिजित कांडेकर यांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावली कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले उपस्थित मान्यवर आणि कवींचा यावेळी शाल पुष्पगुच्छ व संस्थेचे मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला आंतरराष्ट्रीय कवी माननीय श्री मनोज भारशंकर यांच्या वतीने वयोवृद्धांना फळे वाटप केली आणि संपूर्ण दोन दिवसांच्या भोजनदानाचा खर्च उचलून भारशंकर परिवाराने समाजापुढे एक आदर्श ठेवला या काव्यसंमेलनात आंतरराष्ट्रीय कवी श्री मनोज शंकर भारशंकर विद्रोही कवी श्री विनोद नाठे कवी श्री प्रणव सोनार आणि कवी श्री रमेश भवार यांनी आपल्या विविध वैचारिक विचारांतून कविता सादर केल्या कार्यक्रमाचे आयोजक आणि प्रियदर्शी सम्राट अशोका वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री टी एल नवसागर यांनी उपस्थितांचे आभार मानले ते म्हणाले की या काव्यसंमेलनाचा एकमेव उद्देश शब्दांच्या माध्यमातून भान जपणे हा होता आजच्या कवितांनी वृद्धांची वेदना मांडली माणसामधील माणुसकी जागवली आणि मनातील एकाकीपणाला वाट मोकळी करून दिली आमचे मानवसेवा वृद्धाश्रम केवळ चार भिंतींचे आश्रयस्थान नसून ते संवेदनांचं घर आहे हे आजच्या प्रत्येक कवितेने अधोरेखित केले आहे त्यांनी सर्व मान्यवर पाहुणे कविमित्र आणि उपस्थित रसिकांचे मनपूर्वक आभार मानले आणि कविता जपूया माणूस की टिकवूया असा संदेश दिला या काव्यसंमेलनाला श्री विजय इंगळे श्री भरत यशवंते श्री विलास सूर्यवंशी श्री भगवान तारे आणि श्री भरत यशवंते या काव्य रसिकांनी उपस्थित राहून कवितांना दाद दिली स्टार न्यूज चॅनलचे प्रतिनिधी श्री राजेंद्र दोंदे आणि महाराष्ट्र माझा न्यूजचे जनार्दन गायकवाड विवेक बनकर उपस्थित होते या कार्यक्रमाचे ध्वनिमुद्रण कुमार आदित्य दोंदे यांनी केले काव्य संमेलनाच्या यशस्वीतेसाठी कुमार तेजस नवसागर रुपेश नवसागर योगेश दंडाळे आदींनी अथक प्रयत्न केले मंदिर केलं त्याबद्दल मी मानव सेवा केअर सेंटरचे आभार मानतो मंचावर उपस्थित आदरणीय श्री अभय सुपेकर सर संपादक दैनिक सकाळ उत्तर महाराष्ट्र आवृत्ती प्रत्येकाला आपला जन्म कधी होणार आहे हे आपल्याला नऊ महिने अगोदर कळतय सृष्टीनं भगवंतानं आपल्याला ती आपल्याला सर्व सुविधा केलेल्या आहेत पण आपण जीवन हे एका रेंटवर जगायला आपण आलेलो हो आहोत आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तस आज आपल्या देशामध्ये इतका भ्रष्टाचार बोकाळ आहे गल्ली ते दिल्ली नुसता भ्रष्टाचार नुसता भ्रष्टाचार आजच्या या कवी संमेलनामध्ये मी कवी नसलेला माणूस आलेलो आहे पण कोणी असतील आज खरंच मला त्यांच्यासमोर बोलण्याचा आणि या ठिकाणी उभं राहण्याचा जो सन्मान प्राप्त झाला त्याबद्दल मी नौसागर सर नवसागर मॅडम यांचे मी खरंच मनापासून आभार मानतो मी खरं कवी नाही आहे जसं आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत सुपेकर सर त्यांनी सांगितल्याप्रमाणेच मी एक गोष्ट सांगणार आहे की मला कविता ऐकायला जास्त आवडतील म्हणण्यापेक्षा तर एक असं चालता चालता एक विनोदी कविता आठवली म्हटलं तुमच्याशी शेअर करू ती आणि तुम्हाला जर आवडली तर त्याला नक्कीच दाद द्या ज्यांनी कोणी ती बनवली असेल खरंच त्यांच्यासाठी खरंच म्हणजे त्यांच्या सेन्स ऑफ ह्युमरला खरंच दाद द्यायला हरकत नाही तर ते आजचं आहे रडल्यानंतर मन मोकळ होवो ना हो रडल्यानंतर मन मोकळं होवो ना हो नाक मात्र नक्कीच मोकळं होत ज्यांच्या आयुष्यात कायम चढ उतार येतात त्यांना खरं ट्रेकिंगला जायची गरज नसते जिथं मारामारी शक्य नाही तिथं टोमने तरी मारून घ्यायचे सोडायचं अजिबात नाही गाड झोपेत काहीच ऐकून येणार नाही हेच पुढचं महत्वाचं आहे गाड झोपेत बिलकुल ऐकून येणाऱ्या लोकांना तिकडे सरत हा शब्द मात्र आवर्जून ऐकायला येतो आपल्या सोबत गाडीवर मागे बसलेली व्यक्ती आपण जेव्हा काही सांगत असतो तेव्हा फक्त करत असते आणि खरंच त्यांना काहीच ऐकायला येत नसतं जर तुम्हाला तुमचं घर लहान वाटत असेल तर एखाद्या दिवशी नक्कीच फरशी पुसून बस बघा तुम्हाला घर मोठं वाटायला लागेल जेव्हा आपण सॅड मूड मध्ये असतो ना तेव्हा गाणं गातो नंतर आपल्याला कळत कि खरच आपला आवाज आपल्या परिस्थितीपेक्षा भयानक आहे पुढचं असं आहे होमिओपॅथीची ज्या गोळ्या असतात होमिओपॅथीची औषधं घेण्याची मजाच वेगळी असते चार गोळ्या काढल्या चार गोळ्या घ्यायच्या असतील साबुदाण्याच्या तर सहा पडतात आणि दोन टाकायला गेलो तर परत चार त्याच्यावर जातात या गदारोळावरनं खरंच आपल्या आजारावरचं लक्ष निघतं आणि ऑटोमॅटिक बरं वाटायला लागतं खरं पाहिलं ला तर जगात कुठलाच मनुष्य शाकाहारी नसतो बरोबर आहे प्रियदर्शी सम्राट अशोका वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने आणि सेवा वृद्धाश्रम परिवाराच्या अंतकरणापासून आभार सर्वांचे कवितेच्या सभेदना माणुसकीचा वाटा या काव्य या कामेल काव्य संमेलनाचा एकमेव उद्देश होता की शब्दाच्या माध्यमातून माणुसकीचे भान जपणे आज आपण सगळेच एका अनोख्या भावविश्वास प्रवास केला आहे कुणीही आपल्या कवितामधून वृद्धांची वेदना मांडली कुणी माणसामधली माणुसकी जा, जागवली आणि कुणी मनातील एक एकाकीपणा कवितेमधून बोलका केला आपल्या समाजात वृद्ध माणसे आजही दुर्लक्षित आहेत ही, आहे। ही मंडळी फक्त आश्रय नाही तर आपुलकी संवाद आणि समजून घेणारी माणसे शोधत असतात आजच्या कवितांनी त्यांच्यापर्यंत तो प्रश पोहोचवला आहे या व्यासपीठावरून मला अभिमानाने सांगावसं सा वाटतं की आमचं मानवसेवा वृद्धाश्रम केवळ चार भिंतीचा आश्रय नाही तर संवेदनाचं घर आहे आज इथल्या प्रत्येक कवितेने हे अधोरेखित केलं आहे आपल्या प्रत्येक मान्यवर पाहुण्यांचे कवी मित्रांच्या आणि इथे उपस्थित प्रत्येक रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार या संमेलनाला संमेलनाने आम्हाला अधिक जबाबदारीची जाणीव करून दिली आहे ही माणूस की अजून जिवंत आहे आणि कविता नाशिक स्टार न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र दोंदे नाशिक शहर